स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात भाजप हळूहळू आपलं वर्चस्व प्रस्थापित करत असून किरण ठाकरे यासाठी मेहनत घेताना दिसतायत. नुकताच चोरावळे येथील ग्रामस्थांनी भाजप विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये पक्षप्रवेश केलाय. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं हा पक्षप्रवेश महत्त्वाचा मानला जात असून या पक्षप्रवेशासाठी भाजप विठ्ठल भागीत यांनी विशेष प्रयत्न केलेत. राज्यात 2025 विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली घवघवीत यश मिळवलंय. भाजप पक्षाला इतर राजकीय पक्षांना संपवून आपलं कमळ फुलवायचं आहे. त्या अनुषंगानं भाजप नेते महाराष्ट्र राज्यात काम करताना दिसत आहेत. राजकीय चर्चेचा केंद्रबिंदू असणाऱ्या रायगड जिल्ह्यात भाजपनं कधी नाही ते आपले आमदार निवडून आणलेत. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ देखील भाजपला येणाऱ्या काळात ताब्यात घ्यायचा आहे. यासाठी भाजप विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे आणि भाजप पदाधिकारी हे भाजप वाढवण्यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. नुकताच नेरळ आणि कळंब जिल्हा परिषद वॉर्डमधील प्रस्थापितांना भाजपनं धक्का देत पक्षप्रवेश घडवून आणून पक्षाची ताकद वाढवली होती. त्यातच आता तालुक्यातील चोरावळे गावातील असंख्य तरुणांनी भाजप नेते विठ्ठल भागीत यांच्या विशेष प्रयत्नांनी भारतीय जनता पार्टीत किरण ठाकरे यांच्या उपस्थितीत प्रवेश केलाय. केशव भुंडेरे, कुमार धुळे, लोकेश भुंडेरे, मयूर भुंडेरे, गणेश भुंडेरे, जयवंत धुळे, भूषण धुळे, प्रतीक धुळे, उत्तम भुंडेरे, यज्ञेश भुंडेरे, अभिषेक सुरवसे, भावेश भुंडेरे, विनोद धुळे, प्रथमेश धुळे, जयदीप शेळके यांनी भाजपचं कमळ हाती घेतलंय. या पक्षप्रवेशावेळी भाजपचे पदाधिकारी संभाजी गरुड, अनिल जैन, युवा मोर्चाचे प्रज्ञेश खेडकर, दीपक डायरे हे उपस्थित होते. कर्जत विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या काळात जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत निवडणूक तसंच नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळे या पक्षप्रवेशामुळे भाजप कामाला लागली असली तरी इतर राजकीय पक्षाचे पदाधिकारी देखील पक्ष सोडून भाजपमध्ये मोठ्या संख्येनं पक्षप्रवेश करताना दिसत आहेत. भाजपची राज्यात एखादी सत्ता असून केंद्रात ही सत्ता असल्यानं येणाऱ्या काळात महाराष्ट्र भाजपमय होणार म्हणून बोललं जातंय. महाराष्ट्र न्यूज 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.